Hello, hello, check, hello, hello, mic check, hello, check, hello, check, check, hello, hello, hello.
आणि याच आशीर्वादाच्या जोरावर मी तुमच्या ताकदीनं माझ्या मराठा समाजाला घेऊन लढा लढतोय आणि जिंकत सुद्धा आणलाय. मराठ्यांनो, 80% लढा आपण आतापर्यंत जिंकला आणि तो यशस्वी सुद्धा झालाय. आतापर्यंत 85 लाख मराठ्यांना आरक्षण मिळालंय, 85 लाख, ते हे तुमच्याच जोरावर. कोणाच्या का होईना लेकराच्या घरात आयुष्याची भाकर गेल्याचं समाधान बाळगा. 2 दिवस उशिरा पण आपल्यालाही मिळणार आहे. या ज्या 85 लाख नोंदी सापडल्यात, याच नोंदीचा आधार घेऊन सरकार अहवाल घेणार आहे आणि याच अहवालाच्या आधारावर मराठा आणि कुणबी एक आहे हे दाखवून मराठा समाजाचा महाराष्ट्रातल्या OBC मध्ये समावेश करून सरसकट मराठ्यांना महाराष्ट्रातल्या 24 डिसेंबरला आरक्षण मिळणार, यात काय शंका नाही. जर सरकारने नाही दिलं तर 17 डिसेंबरला आपण बैठक ठेवली.
साखळी उपोषण करते, उपोषण करते आयोजक मराठा समाज, वकील, डॉक्टर, व्यावसायिक या सगळ्या बांधवांची आपण आंतरवाली 17 डिसेंबरला बैठक लावली. जर पाऊस आला तर आंतरवाली सोडून बाजूबाजूच्या मोठ्या मंगल कार्यालयात मराठ्यांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा समाजाला विचारून ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे आंदोलनही होणार आणि मराठी आरक्षण सुद्धा मिळवणार. त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. फक्त एकच अपेक्षा, तुम्ही ताकदीनं जनजागृती करा आणि शांततेत आंदोलन करा. जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला शब्द देतो, आज जसं विराट रूपानं तुम्ही जमलात, ही जी तुमची लाट उसळली या आपल्या नगरीतल्या आणि परिसरातल्या सगळ्या माझ्या मराठा बांधवांच्या चरणी मी मनापासून नतमस्तक होतो की तुमची विराट अशी लाट उसळली त्याबद्दल. जाता जाता मायबापा तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, एकजूट राहा. राजकारण्यांचं ऐकून एकजूट फुटू देऊ नका. आपल्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपल्यालाच उभा राहावं लागणार आहे, आपल्या पाठीशी कोणी उभा राहणार नाही. तुम्हाला जाता जाता शब्द देतो, माझा जीव ही गेला तरी मी मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही. हा तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. सगळ्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी कोपऱ्यापासून तर इथपर्यंत सगळ्यांनी वर हात करून उभा राहा. तुमचं विराट रूप या राज्य सरकारला एकदा दिसू द्या. एकजुटीने उभा राहा, सगळ्यांनी वर हात करा. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, हे माझ्या मराठा समाजाचं उसळलेलं विराट रूप या राज्य सरकारला दाखवा. मराठा या टोकापासून त्या टोकापर्यंत उसळलाय. ही उसळलेली मराठ्यांची लाट बघून सरकारला शहाणपण येईल आणि आमचा विषय गांभीर्यानं घेईल. सगळ्यांनी या टोकापासून त्या टोकापर्यंत हात वर करा. सरकारला आपली एकजूट दिसू द्या. सरकारने जर आपलं आंदोलन गांभीर्याने घेतलं नाही तर पुढच्या काळात सरकारला जड गेल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा.
सर्वांना विनंती करतो की बांधवांना जाण्यासाठी वाट करावी.
जरांगे आगे बढ़ो.
सर्वांनी.
अरे कोण म्हणतो देत नाही?